हॅलो एव्हरीबडी, सगळ्यांना नमस्कार. फॅक्ट चेकमध्ये आपण आज एक महत्वाचा थॉट पाहतोय. अस्तित्वाच्या लढ्यामध्ये सक्षम तेच टिकतात. In the struggle for existence only the capable survive. अर्थात हे मी जरी आज तुम्हाला सांगत असलो तर रिअल गोष्ट अशी आहे, according to the theory of evolution, उत्क्रांतीवादाच्या सिद्धांतानुसार चार्ल्स रॉबर्ट डार्विन यांचं पण हेच म्हणणं आहे. In the process of struggle for existence only those will survive who are fit and unfit will be perished or finished. मित्रांनो, आपल्या अस्तित्वाचा लढा म्हणजे ही आजची जी परिस्थिती आहे ही जीव घेण्या कॉम्पिटिशनची आहे. प्रचंड स्पर्धा आहे आणि प्रचंड स्पर्धेमध्ये स्वतःला जर आपल्याला टिकायचं असेल तर एक लक्षात घ्या, हा आपल्या अस्तित्वाचा लढा आहे. केवळ कॉम्पिटिशन नाही, स्पर्धा नाही, तर एक्झिस्टन्स पर्यंत येऊन पोहोचलोय आपण. आपल्या अस्तित्वाच्या या लढ्यामध्ये आपल्याला कॅपेबल व्हावं लागेल, तरच आपण सर्व्हाइव्ह करू शकू, अदरवाईज नाही. तरच आपण जगू शकू, तरच आपण टिकू शकू. त्यामुळे आपल्याला जर टिकायचं आहे, सर्व्हाइव्ह व्हायचं आहे, तर मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे की आपण कॅपेबल असणं महत्वाचं आहे, लायक असणं महत्वाचं आहे. अन्यथा आजपर्यंत बरेच साम्राज्य संपून गेली, अनेक राजे संपून गेले, का तर ते कॅपेबल नव्हते. लक्षात घ्या, अनेक प्राणी, अनेक पक्षी, अनेक वनस्पती सुद्धा या पृथ्वीवरून संपुष्टात आलेल्या आहेत, संपलेल्या आहेत, नष्ट झालेल्या आहेत, कारण त्या त्या परिस्थितीमध्ये जगण्यासाठी ते सक्षम नव्हते. अडॉप्टेशन हा सजीवांचा सगळ्यात महत्वाचा गुणधर्म आहे, ज्याला आपण अनुकूलन असं म्हणतो. बदलत्या परिस्थितीनुसार, बदलत्या काळानुसार, बदलत्या वेळेनुसार स्वतःमध्ये बदल स्वीकारणं आवश्यक असतं. ज्यांनी हे बदल स्वीकारले ते टिकले आणि ज्यांनी हे बदल स्वीकारले नाहीत ते मात्र या काळाच्या ओघामध्ये संपुष्टात आले, नामशेष झाले, नाव सुद्धा शिल्लक राहिलेलं नाही. अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. बलाढ्य साम्राज्य संपून गेले, मोठमोठे राजे संपून गेले, अनेक प्राणी, वनस्पती आणि पक्षी सुद्धा संपून गेले मित्रांनो. का? कारण त्यांनी struggle for existenceच्या लढाईमध्ये स्वतःला सक्षम बनवलं नाही, बदल स्वीकारले नाहीत. बदल स्वीकारणं हे अतिशय महत्वाचं असतं. बरेच लोक असं म्हणतात, old is gold. No doubt old is gold, काही हरकत नाही, जुनं ते सोनं, ओके. परंतु लक्षात घ्या, जे जे नवं ते आपल्याला यायला हवं, हे पण आता आपण लक्षात घ्यायला पाहिजे.
वरचेवर दिवसेंदिवस तंत्रज्ञानामध्ये प्रगती व्हायला लागलेली आहे, टेक्नॉलॉजी विकसित होत चाललेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये बदलतं तंत्रज्ञान, अर्थात बदलती टेक्नॉलॉजी, विज्ञान या सगळ्यासोबत आपल्याला ऍडजस्ट करून घ्यावं लागणार आहे, म्हणजेच कॅपेबल बनावं लागणार आहे, तरच आपण सक्षम होणार आहोत. एक विद्यार्थी म्हणून आपण काय केलं पाहिजे? डेली रुटीन फॉलो करा. डेली रुटीन फॉलो करा म्हणजे काय? तुमच्या आता सध्या तुमच्या समोर जे काम आहे, तुमचं जे काम तुम्हाला भेटलेलं आहे, अर्थात हे कोणतं काम भेटलेलं आहे? अभ्यास करण्याचं काम आहे. तर अभ्यास करण्याच्या कामामध्ये स्वतःला इतकं झोकून द्या, झोपून द्या म्हणा झालो मी, झोकून द्या, इतकं झोकून द्या, इतकं झोकून द्या, लक्षात घ्या की हा अभ्यास तुम्हाला सक्षम बनवेल आणि तुमच्या कॉम्पिटिशनमध्ये, तुमच्या अभ्यासाच्या रेसमध्ये, तुमच्या करिअरच्या रेसमध्ये हा अभ्यास तुम्हाला कॅपेबल बनवल, सक्षम बनवल, फिट बनवल आणि मग तुम्ही त्या रेसमध्ये सर्व्हाइव्ह करू शकताल. हे केवळ अभ्यासातच नाही, प्रत्येक फील्डमध्ये आहे. ॲग्रिकल्चरलमध्ये असंच आहे, फायनान्स फील्डमध्ये असंच आहे, इंडस्ट्रियल फील्डमध्ये असंच आहे. ज्यांनी ज्यांनी बदल स्वीकारले ते ते सक्षम झाले आणि जे सक्षम झाले तेच टिकले, जे सक्षम नाही झाले ते मात्र फिनिश झालेले आहेत. लक्षामध्ये घ्या. नोकिया मोबाईल कंपनी आपल्या सगळ्यांना माहिती आहे. एक टाइम होता 2010 पर्यंतचा की नोकिया या कंपनीशिवाय दुसरे मोबाईल भारतीय मार्केटमध्ये विकले जात नव्हते. परंतु नंतर चायनीज मार्केट आलं. चायनीज मार्केट सोबत सॅमसंग वगैरे इतर कंपन्यांनी जे की अँड्रॉइड सिस्टीम डेव्हलप केल्या आणि मग त्या पुढे विकसित झाल्या. बदलत्या काळानुसार त्यांनी बदल स्वीकारले. नोकिया म्हणा लागला की हमने तो क्या किया. अरे भाई, तुमने सिर्फ एक चीज नहीं की, वो जो बदल एक्सेप्ट करने चाहिए थे, चेंजेस एक्सेप्ट करने चाहिए थे, वो आपने किए नहीं, तो आप खत्म हो गए. लक्षात घ्या, खूप साऱ्या गोष्टी अशा आहेत. HMT घड्याळ एवढं फेमस आहे, एवढं म्हणजे एक क्रेज होती घड्याळाची त्या, परंतु आज आपल्याला HMT घड्याळ बघायला मिळत नाही कोणाकडे. का? बदलत्या काळानुसार त्यांनी बदल स्वीकारले नाहीत. आपण सुद्धा बदलत्या काळानुसार स्वतःमध्ये बदल स्वीकारले पाहिजेत. जुनं ते सोनं नक्कीच आहे, त्यातल्या चांगल्या गोष्टी घ्या, परंतु जसा आता टाइम बदलत चाललाय, टेक्नॉलॉजी बदलत चालली आहे, वेळ बदलत चाललेली आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स पर्यंत येऊन पोहोचलोय आपण सध्या, कृत्रिम बुद्धिमत्ता. आज तुम्ही नुसती मोबाईलवरती कमांड द्या एखादी, लगेच तशा प्रकारचा व्हिडिओ, तशा प्रकारची माहिती, तशा प्रकारचं सादरीकरण तुमच्या समोर हजर होतंय. लक्षात घ्या, ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या काळामध्ये, या टेक्नॉलॉजीच्या काळामध्ये आपण काही बदल आपल्यामध्ये स्वीकारले पाहिजेत, नवनवीन कोर्सेस केले पाहिजेत, स्वतःला अपग्रेड केलं पाहिजे. अपडेट नहीं करोगे, अपग्रेड नहीं करोगे तो खतम हो जाओगे, समझे? त्यामुळे या अस्तित्वाच्या लढाईमध्ये जे सक्षम आहेत तेच टिकतील, जे लायक आहेत तेच टिकतील. आणि लायकच्या अगोदर जर ना हे अक्षर लागलं ना, हा, तर मग ते मात्र टिकणार नाहीत, हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. लक्षात येते तुमच्या? So in the struggle for existence only capable will survive. अस्तित्वाच्या लढ्यामध्ये सक्षम तेच टिकतात. I hope हे थॉट अनालिसिस तुम्हाला आवडलं असणार. आवडलं असेल तर लाईक करा, सगळीकडे शेअर करा, फुकट आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. घंटी दाबा, ऑल सिलेक्ट करा. ओके, भेटूया पुढच्या फॅक्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, बाय बाय.